बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या निवडणूक प्रचारार्थ आज दिनांक 24 एप्रिल रोजी जळगाव जामोद ते शेगाव भव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. बुलढाणा लोकसभा निवडणुकीचा प्रचार तोफा 24 एप्रिलच्या संध्याकाळी थंडावणार असून 26 एप्रिल रोजी मतदारसंघात निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. निवडणुकीसाठी केवळ आता काही तासांचा अवधी शिल्लक असताना जिल्ह्यातील निवडणूक रिंगणात असलेले उमेदवार अंतिम टप्प्याच्या प्रचारात आपापले शक्ती प्रदर्शन करण्यात व्यस्त होते. त्याच अनुषंगाने महायुतीचे प्रतापराव जाधव यांच्या प्रचारासाठी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या नेतृत्वात सकाळी 9 वाजता जळगाव जामोद सोनाळा वरवट या मार्गाने आपल्या कार्यकर्त्यांसह भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये मतदारसंघातील तरुण व सर्वसामान्य नागरिकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. या भव्य अशा मोटरसायकल रॅलीमुळे मतदारसंघात प्रतापराव जाधव यांनी निवडणूक प्रचारात आपला दबदबा कायम ठेवल्याचे चित्र दिसून आले. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे सह कैलास खोटे, जळगाव.
हो, आजपर्यंत प्रचारात नेमकं प्रतापरावचा विजय होईल असं तुम्हाला काही शाश्वती वाटते का?
शाश्वती नाही. कालची सभा जर आपण बघितली असेल, लाखोची सभा झाली आणि भारतीय जनता पार्टी आणि सगळ्या महायुतीतल्या कार्यकर्त्यांमध्ये अतिशय उत्साह आहे, कारण प्रतापरावांना मत म्हणजेच मोदीजींना तिसऱ्या वेळेस पंतप्रधान बनवण्यासाठी मतदान हे पूर्ण जनता करणार आहे. त्यामुळे शाश्वती नव्हे तर 100% ही सीट मोठ्या लीडने निवडून येणार आहे.
सर, अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर कुणीतरी अडथळा येईल असं वाटते का?
No comments.
आज श्री संत सोनाजी महाराज सोनाळा नगरीमध्ये माननीय प्रतापरावजी जाधव यांच्या प्रचारार्थ आज बाईक रॅलीचे आयोजन सोनाळा येथे केले आहे. तरी याबद्दल सर कशा प्रकारचे नियोजन राहणार आहे पुढे?
माननीय प्रतापराव जाधव यांच्या धनुष्यबाण या निशाणीवर 26 तारखेला मतदान करावं सर्व जनतेने, कारण धनुष्यबाणाचं मत हे माननीय मोदीजींना तिसऱ्या वेळेस पंतप्रधान बनवण्यासाठी जाणार आहे आणि मोदीजींच्या नेतृत्वामध्ये हा देश प्रगत होते आहे आणि मजबूत होत आहे, म्हणून सर्व त्याच्यावर मतदान करतील. आणि त्यासाठी आज जळगाव जामोद पासून तर सोनाळा मार्गे शेगाव पर्यंत या बाईक रॅलीचं नियोजन आहे आणि शेगावमध्ये त्याचा समारोप होणार.